फेब्रुवारीचा महिना आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या आयुष्यात नव्या आशेची सुरुवात हा केवळ एक कॅलेंडर बदल नाही, तर लाखो कुटुंबियांच्या आर्थिक भविष्याला आकार देणारा क्षण ठरणार आहे. डी ए वाढ आणि आठवं वेतन आयोग हे दोन शब्द सध्या देशभरातल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. पगार, पेन्शन, भत्ते, भविष्यातील सुरक्षितता आणि जीवनमान या सगळ्यांशी थेट जोडलेले हे निर्णय केवळ आकड्यांचा खेळ नसून सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्याशी निगडीत वास्तव आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निर्णायक ठरणार असल्याची भावना सर्वत्र दिसते, कारण याच काळात महागाई भत्त्यात डी ए वाढ आणि आठव्या वेतन आयोगाच्या चर्चेला वेग येताना दिसत आहे. हीच संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. महागाई भत्ता म्हणजे केवळ एक टक्केवारी नाही, ती वाढत्या महागाईशी लढण्यासाठी दिलासा देणारा आधार आहे. अन्नधान्य, इंधन, शिक्षण, आरोग्य, घरभाडे, प्रत्येक गोष्ट दिवसेंदिवस महाग होत असतानाच सरकारी कर्मचाऱ्यांचा डी ए हा त्यांचा पगाराचा कणा बनतो. दर सहा महिन्यांनी डी ए सुधारित केला जातो आणि ए I C P I निर्देशकांच्या आधारे ही वाढ ठरवली जाते. सध्या डी ए सुमारे पन्नास टक्क्यांच्या आसपास आहे, पण निर्देशकात झालेल्या वाढीमुळे तीन ते चार टक्के वाढ जवळपास निश्चित मानली जात आहे. त्यामुळेच पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून डी ए सत्तावन्न ते साठ टक्क्यांपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ही वाढ केवळ पगाराच्या स्लिपमध्ये दिसणारा आकडा नसून घरातील बजेटला मिळणारा प्रत्यक्ष दिलासा आहे. डी ए वाढीचा परिणाम फक्त मासिक पगारापुरता मर्यादित राहत नाही. P F, gratuity, leave encashment, pension, D R यांसारख्या अनेक आर्थिक घटकांवर त्याचा थेट परिणाम होतो. म्हणजेच आज काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसोबत निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांनाही याचा फायदा होतो. पेन्शनधारकांसाठी डी आर वाढ म्हणजे वाढत्या औषधांच्या किमती, वैद्यकीय खर्च, दैनंदिन गरजा यासाठी मिळणारा आधार आहे. त्यामुळे डी ए वाढ ही केवळ आजचा पगार वाढवणारी नसून उद्या सुरक्षितता देणारी प्रक्रिया आहे. याच पार्श्वभूमीवर आठव्या वेतन आयोगाची चर्चा अधिकच महत्त्वाची ठरते. सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी दोन हजार सोळापासून सुरू झाली आणि आता जवळपास दहा वर्ष पूर्ण होत आहेत. भारताच्या प्रशासकीय इतिहासात प्रत्येक वेतन आयोग साधारणपणे दहा वर्षांच्या अंतराने येतो. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाची मागणी ही नैसर्गिक आणि अपेक्षित आहे.
कर्मचारी संघटना, पेन्शनधारक संघटना आणि विविध कर्मचारी मंचांकडून या मागणीला जोर मिळतो आहे. तज्ज्ञांच्या मते दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना होऊ शकते आणि दोन हजार सत्तावीसपासून त्याच्या शिफारसी लागू होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत सर्वात मोठी चर्चा आहे ती आहे फिटमेंट फॅक्टर आणि बेसिक पगार यावर. सध्या सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न आहे, म्हणजेच जुन्या बेसिक पगारावर दोन पॉईंट सत्तावन्न पट गुणाकार करून नवीन पगार ठरवण्यात आला होता. आठव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट शून्य किंवा त्याहून अधिक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याचा थेट अर्थ असा की सध्याचा बेसिक पगार मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. उदाहरणार्थ, लेवल एक कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार अठरा हजार रुपयांवरून सव्वीस हजार रुपये किंवा त्याहून अधिक होण्याची शक्यता आहे. ही वाढ केवळ आकड्यांमध्ये मोठी नाही, तर जीवनमानात होणाऱ्या बदलाची सुरुवात आहे. नवीन पे मॅट्रिकनुसार संभाव्य वेतन वाढीचे आकडे पाहिले तर ही बदलाची कल्पना अधिक स्पष्ट होते. लेवल एक कर्मचाऱ्यांचा पगार अठरा हजार वरून सुमारे सव्वीस हजार रुपये, लेवल पाचचा एकोणतीस हजार दोनशे वरून बेचाळीस हजार रुपये, लेवल दहाचा छप्पन्न हजार शंभर वरून एक्क्याऐंशी हजार रुपये आणि लेवल पंधराचा पगार एक लाख पाचशे वरून एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामध्ये डी ए जर साठ टक्क्यांचा आसपास असेल तर एकूण सॅलरीत प्रचंड वाढ दिसून येईल. त्यामुळे दोन पॉईंट पाच ते तीन पट पगारवाढ ही केवळ अफवा नसून आकड्यांच्या गणितातून येणारी शक्यता आहे. पगारवाढीचा परिणाम केवळ कर्मचाऱ्यांच्या खिशावर नाही, तर त्यांच्या जीवनशैलीवरही होतो. चांगले शिक्षण, उत्तम आरोग्यसेवा, सुरक्षित निवास, दर्जेदार जीवनमान या सगळ्यांचा थेट संबंध उत्पन्नाशी असतो. आठव्या वेतन आयोगामुळे मिळणारी वाढ ही कर्मचाऱ्यांना केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार नाही, तर सामाजिकदृष्ट्याही अधिक सुरक्षित स्थान देणारी ठरेल. सरकारी नोकरीचा स्टॅबिलिटी हा घटक अधिक मजबूत होईल. भत्त्याच्या बाबतीतही मोठे बदल अपेक्षित आहे. H R A, T A, medical allowance, child education allowance, transport allowance यांसारख्या सुविधा केवळ कागदावर नसून रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या आहेत. घरभाडे भत्ता वाढल्यास शहरांमध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. मेडिकल अलाउन्स वाढल्यास आरोग्यसेवा अधिक परवडणारी बनेल. चाइल्ड एज्युकेशन अलाउन्समुळे मुलांच्या शिक्षणाचा खर्च कमी होण्यास मदत होईल. म्हणजेच वेतन आयोगाचा परिणाम हा केवळ पगाराच्या आकड्यांवर नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या भवितव्यावर होणारा बदल आहे.
पेन्शनधारकांसाठी ही प्रक्रिया तितकीच महत्त्वाची आहे. डी आर वाढ, पेन्शन गणनेतील बदल, वैद्यकीय सुविधा, सी जी एच एस सुविधा, विमा योजना या सगळ्यांचा थेट परिणाम निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनमानावर होतो. वाढत्या वयात आर्थिक सुरक्षितता ही मानसिक शांततेची गुरुकिल्ली असते. आठव्या वेतन आयोगामुळे पेन्शनधारकांनाही सन्मानजनक जीवन जगण्याची संधी मिळेल, हीच अपेक्षा आहे. तथापि या सगळ्या चर्चांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे. सध्या उपलब्ध असलेली माहिती ही अंदाज, तज्ज्ञांचे विश्लेषण आणि चर्चांवर आधारित आहे. अधिकृत निर्णय केंद्र सरकार, मंत्रिमंडळ आणि संबंधित समित्यांच्या मंजुरीनंतरच जाहीर होतो. त्यामुळे अफवांवर, सोशल मीडियावरील अप्रमाणित बातम्यांवर विश्वास ठेवण्याऐवजी अधिकृत सरकारी नोटिफिकेशनची वाट पाहणे हे शहाणपणाचे ठरेल. तरीही डी ए वाढ आणि आठव्या वेतन आयोगाची चर्चा ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केवळ बातमी नाही, तर आशेचा किरण आहे. वाढत्या महागाईत आर्थिक स्थैर्य मिळवण्याची अपेक्षा, भविष्याची सुरक्षितता आणि कुटुंबासाठी चांगले आयुष्य घडवण्याची संधी या सगळ्यांचा संगम या निर्णयांमध्ये दडलेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस हे वर्ष केवळ कॅलेंडरमधील एक वर्ष नसून लाखो कर्मचाऱ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. आज ही चर्चा आहे, उद्या निर्णय येतील, परवा त्याची अंमलबजावणी होईल. पण या प्रक्रियेचा केंद्रबिंदू एकच आहे, सामान्य सरकारी कर्मचारी, त्याचा पगार, त्याची सुरक्षितता, त्याचे भविष्य. आणि म्हणूनच डी ए हाईक आणि आठवा वेतन आयोग हे केवळ धोरणात्मक निर्णय नसून कोट्यावधी भारतीयांच्या जीवनाशी जोडलेले वास्तव आहे. ही केवळ आर्थिक सुधारणा नाही, तर विश्वासाची पुनर्स्थापना आहे की मेहनत, सेवा आणि समर्पण याला योग्य मोबदला मिळेल. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.